नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. कला सांस्कृतिक भवन, पाटो, गोवा येथे इंडियन पोलीस मित्र भारत DG foundation marshal yoga अकादमी आयोजित संमेलनात प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरीना गोवा पणजीच्या SP police अधीक्षक श्रीमती सुनीता सावंत व गोवा विधानसभा जॉईंट सेक्रेटरी मोहन गावकर यांच्या हस्ते हेसन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी, जर्मनीची मानद डॉक्टरेट बहाल करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांनी आजवर अनेक विषयांवर लेखन केलं असून अनेक पुस्तके लिहिलेली आहेत. तसेच जवळपास 160 पुरस्कार मिळवण्याचा विक्रम त्यांनी केला आहे. या सर्व बाबींचा विचार करून त्यांना डॉक्टरेट बहाल करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी DYSP Sadanand Sadashiv होते. यावेळी ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल, डॉक्टर गुंडोपंत सुतार, गोवा कृत संघटना संचालक व गोवा राज्य हिंदू वाहिनी अध्यक्ष शंकर अण्णा नाईक, मनोज शिंदे, डॉक्टर सुरेश राठोड, सुरभी कला सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष व माजी सरपंच विश्वासराव पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती विक्टोरिया फर्नांडिस यांनी केले. प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांचे पन्हाळा व शाहूवाडी तालुक्यातून सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Islampur.